परळी येथे राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तर या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून केंद्रीय कृषी केंद्रीय मंत्री शिवराजसिंग चौहान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आमदार पंकजाताई मुंडे आदी नेते, राजकीय नेते, मंत्रिमंडळातील सदस्य, अधिकारी मोठ्या उत्साहात उपस्थित होते. या कृषी प्रदर्शनास शेतकरी वर्गाने मोठी प्रमाणात गर्दी केली होती. आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत माननीय पालकमंत्री आदरणीय श्री धनंजय भाऊ मुंडे यांनी केले. हा सोहळा मोठ्या दिमाखदार पद्धतीत साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या कृषी प्रदर्शनामुळे शेतकऱ्याला मोठे फायदा होणार असून या प्रदर्शनामध्ये विविध शेतकऱ्यांना फायद्याच्या वस्तूचे स्टॉल लावण्यात आले असून याचा संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी मंडळींनी याचा संधीचा फायदा घ्यावा असे आवाहन बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी केले आहेत.